चला तर मंडळी, कांद्यावरती चणाडाळ टाकून 5 मिनिटांमध्ये अतिशय चविष्ट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे ना मोठ्या साईजचे 4 कांदे अगोदरच साफ करून धुवून घेतलेले आहेत. आता या कांद्यांपासून आणि डाळीपासून काय बनवतोय ना यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आजवर तुम्ही कधीही नसेल खाल्ली अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. विशेष म्हणजे ही रेसिपी तुम्ही ना भाजी, चपाती, भाकरी कशाही सोबत खाऊ शकता. तसंच तुम्हाला तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूपच उपयुक्त असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि हो, त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून पाहतोय ना ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठकुठ पर्यंत पोहोचत आहेत. तर त्यामुळे ना प्लीज तुम्ही कुठल्या शहरातून हा व्हिडिओ बघताय ना त्याची कमेंट करून मला नक्की कळवा. तर आपण आहे ना अशा उभ्या साईजमध्ये हे कांदे जे आहेत ना ते कट करून घेऊया. तर कांद्याचा ना समोरील देठ काढून टाकायचा, म्हणजे कांदा अगदी सहज मोकळा होतो. जर तुम्हाला उभ्या साईजमध्ये कांदा कट करायचा असेल ना, समोरील देठ काढला ना तर अगदी सहज आणि झटपट कांदा मोकळा होतो. तर मी ना नेहमीच अशा प्रकारे कांदा चिरते जेणेकरून ना तो पटकन मोकळा होतो. आता सेमच पद्धतीने सर्व कांदे कट करून घेतलेले आहे. मीडियम साईजचे आपल्याला इथे 2 बटाटे लागणार आहेत. आता बटाटे, कांदा आणि डाळ यापासून आपण काय बनवतोय ना यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहा, कांदा काढून घेतला आणि आता बटाटासुद्धा मीडियम साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बटाट्याची तुम्ही सालं देखील काढू शकता, पण अशा प्रकारे जरी कट केला ना तरीसुद्धा चालेल, कारण सालं असलेला बटाटा खाण्यासाठी आणखीनच टेस्टी लागतो. तर झटपट असा आपण इथे बटाटासुद्धा कट करून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून किंवा तुम्हाला वेळ असेल ना तर पाण्यामध्ये टाकून ठेवा. इकडे आपण कढई गरम व्हायला ठेवली, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की लगेचच जिरे घालून घ्यायचे. पहा, जिरे तडतडलेले आहेत. त्यानंतर लगेचच कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घेऊया. तर सर्व कांदा इथे मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर कांदा ना तेलामध्ये एक अर्धा मिनिटासाठी जरी परतवला ना तर लगेचच कांद्याच्या पाकळ्या पूर्णपणे मोकळ्या होतात. तर आपण ना तेलावरती कांदा अगदी एखाद्या मिनिटासाठीच परतवून घेणार आहोत. तर पहा, एखाद्या मिनिटासाठी आपण हा कांदा परतवून घेऊया. कांदा परतत असताना ना कांदा परतण्यासाठी तसं तर फारसा वेळ लागत नाही, कांदा पटकन परतला जातो. त्यामुळे अर्धा ते 1 मिनिटासाठीच आपल्याला हा कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या पाकळ्या आपल्या कांद्याच्या मोकळ्या होतील. तर पहा, इथे ना बऱ्यापैकी कांदा आता परततच आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये ना आपल्याला घालून घ्यायचा आहे बटाटा. तर पहा, बटाटा ना मी पाण्यामध्ये टाकून ठेवला होता, म्हणजे तो काळा पडत नाही. तसंच तो स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि तो बटाटा यामध्ये घालून घ्यायचा.
आता पहा इथे ना आपण कच्चा बटाटा वापरलेला आहे. तुम्ही ना हवं तर उकडलेला बटाटासुद्धा इथे वापरू शकता, पण कच्चा बटाटा वापरल्यामुळे आपल्याला आता याला ना झाकण ठेवून बटाटा शिजेपर्यंत कांदा आणि बटाटा एकत्रितच शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी म्हणजे गरज लागत नाही, पण आता आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा इकडे ना मी ही डाळ जी आहे ना तर 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. कोमट ते गरम पाण्यामध्ये डाळ भिजवून घ्यायची म्हणजे पटकन भिजल्या जाते आणि आतपर्यंत भिजते, त्यामुळे ना शक्यतो गरम पाण्यामध्येच डाळ भिजवून घ्यायची. तर आता ही छान डाळ भिजलेली आहे, यामधलं पाणी काढून घेतले. त्यानंतर पहा इथे ना झाकण ठेवून आपण हे बटाटा उकडून घेऊया. तर बटाटा उकडण्यासाठी ना 5 मिनिटे लागतात. थोड्या थोड्या वेळाने तुम्ही चेक करू शकता. आता याला ना परतवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण <clears throat> म्हणजे चेक करणार आहोत, जर नसेल शिजलं ना तर पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. पण खाली ना आपली भाजी अजिबात चिटकत नाही किंवा खाली लागलेली सुद्धा नाही, तुम्ही पाहू शकता. तर इथे ना आपण बटाटा चेक करूया. तर बटाटा ना अजिबात शिजलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला थोड्या वेळासाठी हा बटाटा पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा इथे ना बटाटा शिजला होता. त्यानंतर मी यामध्ये काही मसाला घालून घेत आहे. तर घरगुती मसाला घातला, थोडंसं म्हणजे हळद घालून घेतली पाव चमचा, त्यानंतर गरम मसाला घातला थोडासा आणि त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता तिखट आणि मसाले ना हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मसाले हेच वापरले पाहिजे तेच वापरले पाहिजे असं काहीच नाही, तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकता. मिक्स करून घ्यायचे अगदी अर्ध्या मिनिटासाठी. त्यानंतर भिजवून घेतलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही चणा डाळ किंवा मुगाच्या डाळीचा सुद्धा इथे वापर करू शकता. दोन्हीपैकी जे तुम्हाला म्हणजे असेल किंवा जी तुम्हाला वापरायला आवडत असेल, खायला आवडत असेल ना, ते दोन्हीपैकी कुठलीही डाळ तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला फक्त हे थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचं आहे. तर पहा डाळ घातल्यानंतर ना फार वेळ आपल्याला ही भाजी परतवायची नाही, अगदी 1-2 मिनिटांसाठी परतवून घ्यायची. छान अशी चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे. तर आज आपण बटाटा विथ डाळ मिक्स कांदा अशी भाजी बनवलेली आहे आणि खरंच ही भाजी कशाही सोबत खाल्ली ना, अगदी अशीही खाल्ली ना तरी एकदम चविष्ट आणि चटपटीत ही भाजी लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ही अशा पद्धतीची भाजी बनवा. मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला नक्कीच आवडणार ही भाजी, इतकी सुंदर होते, त्यामुळे तुम्हाला आवडणार नाही असं होणार नाही. आणि तुम्हालाही अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज पाहायला आवडतात हे मलाही माहीत आहे. त्यामुळेच तुमच्यासाठी नवनवीन प्रयोग आणि तशाच चटपटीत आणि उपयुक्त रेसिपी आपल्या असतात. कुठे फेल नसते किंवा रेसिपी काहीतरी फेक नसते, जी तुम्हाला खाता येईल, जिचा खरंच उपयोग होईल अशाच रेसिपी आपल्या असतात. त्यानंतर कोथिंबीर घालून घेतली आणि आता फक्त अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार झालेली आहे मस्त आपली डाळ कांदा किंवा डाळ कांदा विथ बटाटा भाजी. कशी वाटली ना मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
तर चला खाण्यासाठी आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. आता यावरती ना तुम्हाला झाकण ठेवायची अजिबात गरज नाही. तर तुम्हाला ना इथे मी बटाटा दाखवते, अगदी छान शिजले गेलेला आहे, दिसतोय ना. तर असा बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे जेणेकरून हाताने मॅश होईल, तर खाताना एकदम छान लागेल. तर पहा सगळ्यात शेवटून ना आपण इथे भाजून घेतलेल्या दाण्यांचा 2 चमचे कूट घालून घेतलेला आहे, जेणेकरून ना भाजीची टेस्ट आणखीन छान लागेल. तर पहा दाण्यांचा कूट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण थोडासा जाडसर असा 2 चमचे जर शेंगदाण्याचा कूट घालून घेतला ना तर यामुळे खरंच खूप टेस्टी भाजी लागते. तर पहा आपण बऱ्याच वेळेला सुक्या भाज्या करतो ना तेव्हा त्यामध्ये थोडासा दाण्यांचा कूट घालतो आणि त्यामुळे ती भाजी ना एकदम टेस्टी लागते. तर पहा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला अगदी स्क्रीनवर दिसतच असेल जवळून किती लचकदार भाजी झालेली आहे. पाहता क्षणी तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलं असेल. तर मग पाणी आलं तर कशाला अडवताय, लगेच बनवायला घ्या, काहीच साहित्य लागत नाही. अगदी घरात असणाऱ्या अवेलेबल साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी तुम्ही अगदी सहज बनवू शकता. म्हणूनच आपल्या सहज सोप्या रेसिपीज असतात. तर पहा इथे ना मी मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा लवकरच चॅनलवरती अपलोड होणार आहे. त्यामुळे ना कुणाला जर मिरचीचे लोणचं पाहायचे असेल ना तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मस्त ताट तयार झालेलं आहे, अगदी मोजकं आणि चटपटीत जेवण आपलं तयार आहे. तर मला तर आता भूक कंट्रोल होत नाही आहे खरं तर, इतकं सुंदर त्यासोबत मिरचीचं लोणचं, चटपटीत भाजी आणि मस्त चपाती. तर चला तुम्हीसुद्धा बनवा बरं का. अशा प्रकारे ना मी सांगते म्हणून एकदा ही भाजी तुम्ही बनवून पहा. तुम्ही ना आठवड्यातून 4 वेळा ही भाजी बनवाल, खात्रीने सांगते. तर चला मस्त आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि